अगदी पंधरा मिनिटांमध्ये पहिली इनिंग समाप्त करायची आहे. पंचांचा ग्रीन सिग्नल, मॅचला सुरुवात दोन्ही संघाला देऊयात पुन्हा एकदा या निर्णायक मॅच अर्थात या शेवटच्या मॅचसाठी लाख लाख शुभेच्छा. कोणता संघ टॉप फोर मध्ये जाणार? पहिलाच बॉल यॉर्कर लेन खोदून काढला, फटका लाजवाब, परंतु तेवढी चांगली फिल्डिंग डीप मध्ये पाहायला मिळते. एकाच ऍक्शन मध्ये बॉलला उचलतात, फेकतात, तोपर्यंत या चेंडूवरती धावा मिळतील त्या दोन आणि दोन धाबेनं अगदी जितेश स्वतःचं व संघाचं अकाउंट ओपन करत असताना या मॅचमध्ये पहिल्याच बॉलवरती दोन धावा एकवटल्या गेल्यात. अगदी थर्टी सर्कलच्या बाहेर आपण पाहू शकता इनफिल्डमध्ये दोन फिल्डर मिड विकेट आणि लॉंग ऑफला. फुलटॉस बॉल ड्राईव्ह केला आहे, शॉर्ट कव्हरला फिल्डर उपस्थित आहेत. फास्टली क्रिकेट मैदानाच्या आत चाफेवाडी संघाकडनं पाहायला मिळतोय. अगदी अशाच क्रिकेटची सध्या गरज आहे, कारण की चाफेवाडी बी संघाला सेकंड इनिंगमध्ये अर्थातच अगदी सायंकाळच्या सत्रामध्ये आता त्यांना बॅटिंग करायची आहे. त्याकरिता नक्कीच चाफेवाडी बी हा संघ जेवढा फास्ट खेळणार तेवढा त्यांच्यासाठी नक्कीच लाभदायक ठरू शकतो. पहिल्या दोन चेंडूवरती पाहिलं तर तब्बल तीन धावा जमा केल्यात. नक्की ज्या दोन संघांचा विचार केला तर दोन्ही संघ एकाच ताकदीचे हे दोन संघ आहेत आणि नक्कीच एकमेकांची ताकद आता ते मैदानाच्या आत दाखवतील. कोणता संघ टॉप फोर मध्ये जाणार, चाफेवाडी बी संघ की याच विभागातील एक दमदार ताकदवार संघ अर्थातच CHIKHALOLI THAKURPADA संघ. अगदी CHIKHALOLI THAKURPADA संघाचा विचार केला तर सकाळपासून भरपूर सारे प्रेक्षक आज त्यांच्या पाठीशी आहेत. गुडले स्पॉटचा हा चेंडू टॅप केला, फटका लाजवाब, परंतु अगदी थर्ट्या सर्कलला बीट करून चेंडू जाईल सरळ जमिनीला घरंगळत, जमिनीला दन दन करत सीमा पलीकडे बाळा बसवाच्या बॅटमधून चौकार. चौकार आलाय. चौकारच्या मदतीनं संघाची धावसंख्या चा जाऊन पोहोचली ती म्हणजे सात या धाव फलकावरती. फुलटॉस बॉल, फटका लाजवाब, फक्त दिशा दिली गेली आहे आणि त्यानंतर हा चेंडू जाईल सरळ डीप स्क्वेअर लेग सीमा पलीकडे बाळाच्या बॅटमधून लगातारचा हा दुसरा दमदार स्ट्रोक चौकार. अगदी बाळाचा विचार केला तर मागच्या दोन मॅच मध्ये तो नक्कीच बॅकफूट बॅकफूटवरती राहिला आहे, परंतु या मॅच मध्ये विचार केला तर नक्कीच चांगली बॅटिंग करत असताना लाऊड अपील मैदानाच्या आत केली गेली. यष्टीरक्षक यांचे हावभाव जर पाहिले नक्कीच रोहिदास यांचे तर असं वाटलं होतं की नक्कीच बॅट कट होती, परंतु पंचांचा निर्णय not out. मात्र जोरदार अपील देखील पाहायला मिळाली.
बॅटची कडा परंतु या ठिकाणी नक्कीच यष्टीरक्षक यांच्या आवाक्याच्या बाहेर. या चेंडूवरती फक्त एकच धाव. षटक क्रमांक पहिलं संपलंय आणि पहिल्या षटकाच्या समाप्तीनंतर पहिल्या सत्रात बॅटिंग करत असताना CHIKHALOLI THAKURPADA संघाची धावसंख्या जाऊन पोहोचली आहे ती म्हणजे बारा या धावफलकावरती. षटक क्रमांक दुसरं मनोज यानंतर पाहतात यॉर्कर लेन, फटका फसला, डीप मध्ये खेळाडू उपस्थित आहेत. अगदी बाला बसमा यांच्या कॅचसाठी नक्कीच अतुलतेनं प्रयत्न केले आणि प्रयत्न साथ अगदी बालाच्या कटसाठी आउट नक्कीच अपील केले होते, परंतु आता बाला मात्र सहजासहजी जाळ्यात फसला गेलाय. विकेटचा पतन, पहिला धक्का लागतोय टीम CHIKHALOLI THAKURPADA संघाला. पहिल्याच बॉलवरती मनोजनं विकेट संपादित करून दिलाय. जो बाला आक्रमक होत होता त्या बालाला दाखवला आता पवेलियनचा रास्ता. नवीन खेळाडू रामदास फ्रंट फुटवरती आले, फटका लाजवाब, परंतु डीप मध्ये खेळाडू उपस्थित. चांगले प्रयत्न केले, अगदी प्रयत्न दाद द्यावे लागेल. आपण पाहिलं तर नक्कीच आतापर्यंत भरपूर चांगला एफर्ट राहिल्यात. तब्बल पाच धावा मी तर म्हणेन आपल्या संघासाठी वाचवल्यात आणि या धावा नक्कीच जर वाचल्यात आणि नक्कीच सामना जिंकला तर नक्कीच भरपूर मोठा मोलाचा वाटा ठरू शकतो. तो म्हणजे डीपमध्ये खेळाडू उपस्थित होते त्या ठिकाणी बाला यांच्या माध्यमातून नक्कीच चेंडूला आतमध्ये ढकलण्यात आलाय. भरपूर चांगली फिल्डिंग पाहायला मिळाली, फक्त एकच धाव त्या चेंडूवरती मिळाली आहे. अगदी एफर्ट भरपूर चांगले, ऍक्शन रिप्ले मध्ये देखील आपण पाहिलं लाजवाब फिल्डिंगचा एफर्ट दाखवलाय. फक्त एकच धाव, टीमची टोटल जाऊन पोहोचली आहे तेरा या धावफलकावरती. भरपूर चांगली ही स्पर्धा आपण पाहतोय आणि या स्पर्धेला संपूर्ण लाईव्ह कव्हरेज करत असताना आमची संपूर्ण ब्रदर्स लाईव्ह इव्हेंटची ही टीम सातत्यानं टीम वर्क करत असताना सातत्याने प्रत्येक चेंडूला ते ॲक्शन नक्की अगदी स्लो करून पाहतायत, जेणेकरून कोणत्याच संघावरती अन्याय होणार नाहीये.
यस, एकच धाव असणार आहे. भरपूर चांगली फिल्डिंग, अगदी उडी मारली, त्यानंतर हा, हा चेंडू जर पाहिला तर नक्की हातावरती स्पर्श झाला आणि त्यानंतर चेंडू आतमध्ये आला आणि पाय मात्र बाहेर सापडला. परंतु या ठिकाणी चांगली फिल्डिंग, फक्त एकच धाव. टीमची टोटल तेरा धाव फलकावरती पाहतात. यॉर्कर लेंथ, हलकीशी अपील, परंतु अगदी अगदी एक टप्पा घेत असताना मी तर म्हणेन यष्टीरक्षक सुनीलनं गॅदर केला हा चेंडू आणि त्यानंतर डॉट बॉल सुनील. ज्या प्रकारे सुनीलनं कामगिरी केली होती त्याच प्रकारे नक्कीच मनोज चांगली कामगिरी करतोय. गुडलेसपटचा हा चेंडू टॅप केला, अगदी सरळ रेषेमध्ये खेळाडू उपस्थित आहेत. चांगले फिल्डिंग पाहायला मिळते. एकाच ॲक्शनमध्ये उचल फेक, फक्त एकच धाव मिळणार, एकापेक्षा जास्त काही नाही आहे. अगदी पहिल्या ओव्हरमध्ये सुनीलनं भरपूर धावा खर्च केला, परंतु मनोजनं नक्कीच या ठिकाणी भरपूर काही कमवलंय. अगदी आपल्या संघाला पुन्हा एकदा मॅचमध्ये आणलंय. कारण की टीमचा विचार केला, संघाचा जर विचार केला तर नक्कीच पहिल्या ओव्हरमध्ये तब्बल बारा धावा, परंतु या ओव्हरमध्ये आतापर्यंत फक्त आणि फक्त दोन धावा. लाजवाब कामगिरी मनोज यांच्या माध्यमातून. षटकातील अजूनही दोन चेंडू शिल्लक आहेत. फुल टॉस बॉल, क्रिकेटमध्ये सर्वाधिक सोपी लाईन, परंतु या ठिकाणी लाईन मिस केली आहे. You miss but I will definitely hit. फलंदाज बाद, धक्का क्रमांक दोन मैदानाच्या आत. Ramdas back to the pavilion. नवीन फलंदाज मैदानाच्या आत अमर मेंगाल चौथ्या क्रमांकावरती आपल्या संघासाठी आपण पाहतात उतरलेत, परंतु या षटकातील एक शेवटचा एक शेवटचा नक्कीच चेंडू शिल्लक असणार आहे. संघाचा विचार केला तर टीमची टोटल चौदा धावा.
गुडले स्पॉटचा हा चेंडू ऑनसाईडला खेळण्याचा प्रयत्न, बॅट आणि बॉलचा संपर्क नाही आहे, टप्पा पडला तर अगदी डीपमध्ये राहिला हा चेंडू आणि ते आपण पाहिलं नक्कीच अमरला बीट केला. षटक क्रमांक दुसरं नक्कीच संपलं या ठिकाणी आणि दोन षटकांच्या समाप्तीनंतर टीमची टोटल चौदा या धावफलकावरती. या ओव्हरचा विचार केला तर फक्त दोन धावा खर्च केल्या आणि दोन फलंदाजांना देखील बाद केलं. अगदी छोटा पॅकेट बडा धमाका पाहायला मिळाला आहे तो म्हणजेच मनोज यांच्या माध्यमातून. षटक क्रमांक तिसरं शेवटचं व अंतिम षटक, गोलंदाज बाळा यांना आपण पाहतोय बॉलिंग ट्रॅकवरती. गुडले स्पॉटचा हा चेंडू बॅटची कडा आतली कडा घेत असताना हा चेंडू अगदी जातोय सरळ फाईन लेग क्षेत्रात. त्या ठिकाणी मिळणार फक्त एकच धाव, एकापेक्षा जास्त काही नाही आहे. स्ट्राईक पुन्हा एकदा चेंज होते आणि पुन्हा एकदा स्ट्राईकवरती आणलंय ते म्हणजेच अमर मेंगल यांना. अमरकडे भरपूर क्षमता आहे शेवटच्या ओव्हरमध्ये आक्रमकता होण्याची आणि तर नक्कीच क्षमता आता त्यांना दाखवावी लागेल मैदानाच्या आत. शेवटच्या ओव्हरमध्ये भरपूर धावा जमा कराव्या लागतील कारण की चाफेवाडी बी हा संघ देखील एक बलाढ्य संघ आहे. शॉर्ट प्लेन बॉल पुल केलाय, डीप मध्ये खेळाडू उपस्थित, चूक होणार नाहीये, भरपूर चांगला जाईल, टिपलाय एकाच ऍक्शन मध्ये कॅचला टिपलाय, फलंदाज होणार बाद. Amar Bengal back to the pavilion. नवीन फलंदाज देवा, शॉर्ट प्लेन या ठिकाणी बॅटची कडा होती परंतु या ठिकाणी घडलं काय घडलं काय, सोपी कॅच होती, पकडायची होती परंतु त्यानंतर थ्रोफेकी देखील खराब आली आहे, थ्रोफेकी देखील खराब, परंतु त्यानंतर विचार केला तर या चेंडूवरती एक धाव नक्कीच, तर धाव नसणार पंच, डॉट बॉल, यस तर डॉट बॉल असणार आहे.
गुडलेन स्पॉटचा हा चेंडू पुन्हा एकदा देवा यांना ऑनसाईडला खेळण्याचा प्रयत्न, परंतु टप्पा पडल्यानंतर अगदी सबमरीन डिलिव्हरी या ठिकाणी अगदी जमिनीलगत हा चेंडू राहिलाय आणि फलंदाज देवा यांचा जजमेंट चुकीचा राहिलाय. पंधरा या धावसंख्येवरती धावसंख्या नक्कीच अटकली आहे. ज्या प्रकारे अगदी ट्रॅफिकमध्ये एखादी गाडी अटकते त्याच प्रकारे धावफलक देखील अटकलोय अटकताय. पुन्हा एकदा ऑनसाईडला खेळण्याचा प्रयत्न, पुन्हा एकदा आपण पाहतोय बाला भरपूर चांगली कामगिरी करत असताना पहिल्या ओव्हरचा जर विचार केला तर पहिल्या ओव्हरमध्ये तब्बल बारा धावा, सेकंड ओव्हरमध्ये दोन आणि या ओव्हरमध्ये आतापर्यंत पाच चेंडूमध्ये फक्त एकच धाव खर्च केली आहे. शेवटचा एक चेंडू शिल्लक असणार या षटकातील. शॉर्ट ऑफ लेंथ फाईन लेगला खेळलेत, खेळाडू उपस्थित आहेत, फक्त एकच धाव, दुसऱ्याचा प्रयत्न करणार परंतु फलंदाज रनआउटच्या माध्यमातून होणार बाद. Jitesh back to the pavilion. पाहता पाहता या ठिकाणी पहिला सत्र तीन षटक संपलेत आणि पहिल्या सत्रात बॅटिंग करत असताना CHIKHALOLI THAKURPADA संघाची धावसंख्या जाऊन पोहोचली आहे ती म्हणजेच सोळा या धावसंख्येवरती आणि सतरा धावसंख्येचा एक छोटंसं आव्हान असणार आहे. अठरा चेंडू आणि सतरा धावसंख्येची गरज टीम चाफेवाडी बी संघाला.
तर जाऊया मैदानाच्या आत. सेकंड इनिंगला सुरुवात, पंचांचा ग्रीन सिग्नल. शेवटची ही इनिंग आणि या इनिंगमध्ये आता बनवायच्या आहेत सतरा धावा. अठरा चेंडू सतरा धावा संख्येची गरज. पहिला षटक बाळा बसमा बॉलिंग ट्रॅकवरती. पहिलाच बॉल आणि पहिल्याच बॉलवरती लेग बिफोरचा विकेटचा शिकार केलाय मैदानाच्या आत बाळा बसमानं. पहिल्याच बॉलवरती पहिला धक्का टीम चाफेवाडी बी संघाला. Manoj back to the pavilion. अगदी यष्टाच्या समोर सापडला. ॲक्शन रिप्लेमध्ये देखील अगदी क्लिअर दिसतोय. अगदी किशोर सरांचे सातत्यानं अप्रतिम निर्णय आमच्यापर्यंत लाभले गेलेत. फलंदाज बाद, टॉप फोर मध्ये संघ जाऊन पोहोचणार. गुडलेन स्पॉटचा चेंडू ऑन साइडला फटका लाजवाब, sweet sound off the bar, चेंडू फरार मिड विकेट सीमारेषा पलीकडे. सुनीलच्या बॅटमधून अगदी षटकार.
शिंगाला आले होते ना दबा.
षटकार ठोकलाय आणि या षटकाराच्या मदतीनं टीमची टोटल सात या धावफलकावरती. समीकरण बारा बॉल आणि दहा धावा संख्येची गरज. बारा चेंडू आणि दहा धावा संख्येची गरज. गोलंदाज जितेश यांना आपण पाहतात बॉलिंग ट्रॅक वरती, परंतु स्ट्राईक वरती किशोर. पहिलाच ball, ball back to drive केला, रनआउटची संधी, डायरेक्ट हिट, फलंदाज होणार बाद. अतिघाई आणि पवेलियन मध्ये नाही, फलंदाज बाद. धक्का क्रमांक दोन, Kishore back to the pavilion.
पुन्हा एकदा मॅचला सुरुवात. जितेश गुडलेस हा चेंडू फक्त टॅप केलाय, दिशा देण्यात आली आहे. मिड विकेटला खेळाडू उपस्थित. एकदा पूर्णपर्यंत या ठिकाणी चुकीची फिल्डिंग. जेव्हा तुमच्याकडे कमी धावा असतात तेव्हा देखील तुम्हाला फिल्डिंगचा स्टँडर्ड वाढवावा लागतोय, परंतु या ठिकाणी सोप्या रीतीनं बॉलला उचलफेक करायचं होतं, परंतु डीपमध्ये अमरकडनं चुका होत आहेत. सहजासहजी थ्रो करण्याचा होता, परंतु या ठिकाणी नक्कीच थोड्या चुका होत आहेत, परंतु दोन धावा धाव फलकावरती. क्रिकेटमध्ये चुकीला माफी नाही आहे. तुम्ही चूक कराल तर समोरील संघ लगेचच त्या चुकीचा फायदा उचलण्यासाठी सज्ज होतोय. फटका हा देखील चांगला आहे. मिड विकेटला पुन्हा एकदा हा फटका पाठवलाय नक्कीच, परंतु या चेंडूवरती धाव मिळणार फक्त एक. सिंगल डबलने हा सामना मिळता नक्कीच चाफेवाडी बी हा संघ आपल्या बाजूनं झुकवू शकतो, परंतु आता इथनं समीकरण बदललंय. नऊ बॉल आणि सात धावा संख्येची गरज.
झाले त्या माट्यानं मारेल.
तर या ठिकाणी नक्कीच कॅन्सलचा कॉल. पुन्हा एकदा चेंडू फेकावा लागणार तो म्हणजेच जितेश यांना. समीकरण नऊ चेंडू आणि सात धावा संख्येची गरज आहे. आतापर्यंत पाहिलं तर अगदी दहा धावा जमा केल्यात, तब्बल सतरा धावा संख्येचा टार्गेट आहे आणि आतापर्यंत अजूनही सात धावा संख्येची गरज. शॉर्ट ऑफ लेंथ, हुक करण्याचा प्रयत्न कवचमध्ये, परंतु या ठिकाणी आपण पाहिलं तर अगदी बॅट अँड बॉलचा संपर्क नाही आहे. निर्धाव चेंडू, प्रत्येक निर्धाव चेंडू मॅच पुन्हा एकदा जिवंतपणा करून जाईल CHIKHALOLI THAKURPADA संघासाठी. आणि CHIKHALOLI THAKURPADA संघाला जर तुम्ही कमबॅक करण्यासाठी वेळ दिला तर नक्कीच तो तुम्हाला त्याच ठिकाणी चारोचित्त्या अगदी उभा करून ठेवू शकतो. ओव्हर पिच बॉल, फटका लाजवाब, गॅपमध्ये बॉल अडकलाय, खेळाडू वेगानं पोहोचलाय, परंतु या चेंडूवरती फक्त एकच धाव मिळणार, एकापेक्षा जास्त काही नाहीये. एका धावे संख्येच्या मदतीनं अकरा धावा, आता सात बॉल आणि सहा धावा संख्येची गरज.
पाच
CHIKHALOLI THAKURPADA संघ सातत्यानं अशा मॅचेस आपल्या बाजूने तर झुकवताना आपण आजच्या दिवसात पाहिलं, कारण की सहा बॉलमध्ये पाच धावा दोन वेळा त्यांनी डिफेंड केल्यात, परंतु आता सात बॉल आणि सहा धावा संख्येची गरज.
इथे फटका लाजवाब, बॅटची कडा, चेंडू जाईल सरळ फाईन लेग सीमारेषा पलीकडे, अगदी गॅप मधून सीमा पार, चार रन, चौकार. अजूनही दोन धावसंख्येची गरज सामना जिंकण्यासाठी. सहा चेंडू आणि दोन धावसंख्येची गरज. कंपल्सरी चेसिंग स्पर्धेचा नियम. अगदी ज्या प्रकारे मागच्याच इनिंगमध्ये शेवटचा षटक फेकला तो म्हणजेच गोलंदाज बालानं त्या ओव्हरमध्ये दोन धावा खर्च केल्या होत्या, परंतु तशाच प्रकारे मी तर म्हणेन गोलंदाजी करावी लागेल. सातत्याने डॉट पर्सेंटेज वाढवावे लागतील. बॉल बॅक टू ड्राईव्ह, स्वतःचा फॉलो थ्रू मध्ये चेंडूला अडवलाय. भरपूर चांगले फिल्डिंग. पहिला चेंडू जर डॉट आलाय, इथनं अजूनही पाच चेंडू डॉट फेकावे लागतील.
असतात मग राबदात पहिला बॉल अडायलेला कॅच.
गुडलेस स्पॉटचा हा चेंडू अगदी शपथ झालेत, परंतु अगदी या ठिकाणी पहिली धाव वेगानं पूर्ण करतायत. परंतु आता स्कोर is a level, अजूनही एका धावसंख्येची गरज, परंतु चार चेंडूमध्ये एक धाव पूर्ण करावी लागणार ते म्हणजे चाफेवाडी बी संघाला. चाफेवाडी बी हा संघ टॉप फोर मध्ये जाणार की CHIKHALOLI THAKURPADA? जवळपास मी तर म्हणेन नक्की चाफेवाडी संघानं तिकीट बुक केलाय, परंतु इथून देखील तिकीट हिसकावून घेऊ शकतो. इथे विजय फटका येतोय तो म्हणजेच किशोरच्या बॅटमधून, बाळाच्या बॅटमधून सामना जिंकलाय तो म्हणजेच चाफेवाडी बी संघानं. आणि आजच्या दिवसातील पहिला संघ ठरलाय तो म्हणजे टॉप फोर मध्ये जाणारा तो म्हणजेच चाफेवाडी बी संघ. अभिनंदन, अभिनंदन, अभिनंदन. परंतु हार्ड लक तो म्हणजे CHIKHALOLI THAKURPADA संघ. दोन्ही संघांना विनंती असेल आपण शेकहँड करायचा आहे आणि मैदान सोडायचं आहे. आणि आज टॉप फोर मध्ये जाणारा पहिला संघ सापडला तो म्हणजे चाफेवाडी बी हा संघ. या मॅचचा मॅन ऑफ the match ठरला तो म्हणजे ज्याने गोलंदाजी करत असताना एक विकेट देखील मिळवलाय आणि बॅटिंग करत असताना त्याच्या बॅट पण तब्बल आठ धावा, तर बाळा ठरलाय या मॅचचा मॅन ऑफ the match.